नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी उपबाजार वांभोर येथील आजचे म्हणजे दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो वांभोर येथे आज गावरा कांद्याला पाचशे रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे वांभोर येथे गावरा कांद्याच्या एकूण तीन हजार नऊशे एक कांदा गोण्यांची आज ही दाखल झाली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार तीनशे पाच रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार पाचशे पाच रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोलटे कांद्याला आज दोन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान